तर शुभ सकाळ समद्याला. तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पाहू, सकाळीच उठले मी थोडी लवकर, कारण की मुलाला शाळेत जाणं लागतं. तर अजून दिवस पण निघला नव्हता, तर थंडी पण इतकी भरपूर वाजू राहिली ना, त्याच्यामुळं लवकर उठून सनी पटपट आवरणं लागतं असं आहे. तर आता पहा सकाळीच उठले मी, तर पहिले चला म्हणलं पहिले झाडून झुडून घेऊ. तर आता पहा सकाळी सकाळी झाडणं लावलं. तर आता एकदम असं फटक झालं नव्हतं एवढं, थोडं थोडं दिसत होतं असं आहे. तर पहा आमचे बकरीचे पिल्ले किती छान खेळू राहिले, एकदम भारी. तर आताच मध्ये बांधेल राहत ती पत्रामध्ये, तर आताच बाहेर काढलं होतं त्याला. तर आता मग चालू आहे झाडझूड करणं, कारण की सकाळी उठलं का पहिले झाडझूड केली की भारी वाटतं मग असं आहे. तर पटकन आवरून घेणं आहे पटकन कारण की मुलाला शाळेत जाणं आहे त्याच्यामुळं. तर आता पहा चालू आहे झाडझूड. आणि इकडं पहा मस्त आमचे चिमुकले कसे मस्त खेळू राहिले सकाळी सकाळी. तर आता पटकन म्हणलं झाडून झुडून घेतले की लगट आपण चूल गिल चटवून घेऊ असं आहे. तर आता पहा झाडणं झालं मग. तर आता इथं गाडी उभी करेले पहा. आणि इकडं पहा आमची मस्तपैकी बकरी बाहेर बांधेले. तर आता इकडं पण झाडणं लावलं, कारण की पूर्ण चक झाडून घेणं लावलं. नंतर डबल डबल. आणि हे पहा हे कसे गाडीवर कुदू राहिले. तर गाडी पण पडायचा भेव वाटतं बरं का, कारण की ते काय करतात दणादण कुदत्या शिटाईवरती असे. तर इकडे काड्या फोडून ठेवले. तर आता पहा सकाळी सकाळचं वातावरण आहे. तर अजून दिवस नाही गेला नव्हता एवढं. तर पहा गहू किती भारी दिसू राहिला, एकदम मस्त हिरवागार झाला, कारण की थोडा पिवळसर झाला होता तो. तर आता एकदम भारी झाला आता. तर सकाळ सकाळचं वातावरण हे एकदम भारी वाटू राहिलं आता सकाळी सकाळी मस्तपैकी. तर गहू पहा किती छान झाला, एकदम भारी झाला आता गहू पण. तर आता आऱ्याच्या आऱ्या दिसू राहिला, कारण की थोडा लेट पेरेल होता ते इथल्या सकाळी, म्हणजे इथल्या लवकर पेरेल नव्हता. तर आता चालले पहा मी हळावर पाणी घ्यायला, कारण की काय होतं ना, पाणी ठेवायचं म्हणल्यावर एकदम थंडगार पाणी होतं ते. तर त्याच्या ना हळाहूनच पाणी आणणं लागतं सकाळी सकाळी ठेवायला पण, कारण की थोडं कोमट राहतं, जास्त पाणी राहतं तर. आणि घरी जे पाणी आणून ठेवेल राहतं ना ते थोडं असं गरम राहत नाही, थंडगार होऊन जातं असं आहे. तर आता पहा चूल चटवणं लावली मी. तर पन्नीनं तेच चटवणं लावली, कारण की डिझेल आणलेलं होतं ते संपलं होतं असं आहे. तर आता पन्नी घालून चटवणं लावलं, कारण की थोड्या बारीक बारीक काड्या घातल्या का लवकर चूल चटते असे. तर आता पुरं काम आवरून झालं होतं मग, तर आता फक्त चूल चटवायचं राहिलं होतं. तर आता पहा चटवणं लावली चूल. तर लवकर आटपून घेणं होतं, कारण की मुलं शाळेत जाणार होते ना त्याच्यामुळं असे. तर आता पहा बारीक बारीक काड्या घालणं लावल्या, कारण की मोठ्या मोठ्या काड्या असल्या का लवकर चूल चटत नाही असं राहत असतं. तर आता पहा चटली चूल आपली. तर आता ठेवणं पाणी त्याच्यावर. तर आता आवरलं पहा थोडं पटकन. <coughs> तर आता पहा आवरलं, आता ठेवलं पाणी.
तर आत्ता पहा, आत्ताशी दिवस निघाला, कारण की दिवस थोडा लवकर निघत नाही असं आहे. तर पहा किती मस्त छान वाटू राहिलं एकदम. आता थोडं थोडं कवळं कवळं ऊन पडलं त्याच्यामुळं. तर आता पक्षी ते पण एकदम भारी आरडू राहिले असं आहे. तर आता हे आमचं जामाचं झाड, तर पहा किती भारी भारी एकदम भारी वाटू राहिलं सकाळचं वातावरण. तर अजून दिवस निघतच होता, कारण की दिवस निघाला नव्हता, थोडे लवकर उठले होते मी त्याच्यामुळं. तर आता पहा सकाळचं वातावरण आहे एकदम मस्त, एकदम फ्रेश फ्रेश वाटू राहिलं आता. तर आता पहा इकडे पेरेल होती, इथे आमचं पपयाचं झाड. तर आता एकदम मस्त त्याला पपई पण भरपूर भारी लागली बरं का. तर चला तुम्हाला दाखवतो मी पपई पण. तर आता पहा सकाळी सकाळी भारी वाटू राहिलं. तर आता पहा ही पपईचं झाड इथे. तर हे पहा त्याला किती मस्त असे पपई लागेले. तर अजून काही पिकले नाही ते, कच्चेसे अजून ते एकदम मस्त कवळं ऊन पडेल त्याच्यामुळं भारी वाटू राहिलं. थोडेफार पाने पण गळू राहिले त्याचे, कारण की थोडं वाळल्यावानी झालं ते त्याच्यामुळं. तर आता पहा इकडं एकदम मस्त पक्षी ते एकसारखे हिंडू राहिले आता, कारण की थोडं फट्टक झालं त्याच्या येणं. तर हे पहा बगळे ते एकदम मस्त दिसू राहिलं आता. तर जांभळाचं झाड पण भरपूर भारी दिसू राहिलं. तर आता पहा चला, ठीक आहे, ठीक आहे, बाय बाय.